रडकुंडीला आले ती जरा. तर आपल्या रायगड पाड्यातली फॅन्स कंपनी भेटली होती.
फोटो काढायचा आहे का?
Bye bye.
दोघांना शुभेच्छा.
हाय, तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलो आपण नवीन ब्लॉगमध्ये. आणि ब्लॉग काय, आजचा दिवस तुम्ही म्हणजे जवळपास किती वाजलं, 4 वाजलं संध्याकाळचं. मी सकाळपासून मस्तपैकी व्हिडिओ एडिट केले आणि टाकून दिले ना. असाच बसलो होतो जिकडे तिकडे. पबजीची पण आपण नवीन ID खोलले आणि ID खोलले नाही, ID तर आपली प्रॉपर आहेत, पण चॅनल नवीन खोलला आहे गेमिंग, प्रसाद टोले गेमिंग. यूट्यूबला सर्च मारून नक्की बघा. आणि माझ्या जोडीला पबजी खेळायची असेल तर तिकडे पण या. पण असाच असा अख्खा शेड्यूल होता आणि अचानक आता म्हणजे झोपणारच होतो, इतक्यात दरवाजा ठोकला तर बघितला कोण आहे, तर बोलली कोणतरी आल्यात, पाहुणीच आलेली दिसते. दरवाजा उघडला तर ती पाहुणी, आता मी तुम्हाला दाखवतो बघा ही पाहुणी. बोल चल, चुटकीबद्दल काहीतरी बोल, मग मी तिला दाखवीन व्हिडिओ. हा.
बोल ना, काय शूटिंग करतो? शूटिंग करतात तुझी, बोल ना, ते चुटकीला दाखवायला तुझी मैत्रीण आली होती.
तुला मेसेज कर बघ. कोण दिला बोल. तुला काय बोलायचं ते बोल.
चुटकीला भेटायचा होता ना तुला?
तुला काय मेसेज करायचं ते बोल.
मग आज चुटकी गेली स्कूलला.
सांगितलं ना.
असा का रडकुंडीला आले ती जरा. चुटकीला भेटायचा होता तिला, पण चुटकी घरात नाही. ती बोलली स्कूलला गेले, 6 वाजता येईल बोलत, जरा रडकुंडीला आले ती. असू दे, दाखवीन मी तिला, दाखवीन ना तुझी व्हिडिओ. आणि ही पाहुणी आहेत आपल्याला कुठली आहेत, मुरबाड शेळी, मुरबाड म्हसा, म्हसा शेळी का शेळी गाव कुठला काय बोलली, असे गाव आहे. ती खास आली, ती फॅमिली सगळी मला भेटायला आली होती. आणि ती पोरगी होती ना, रडायला लागली, चुटकी घरात नव्हती तर. ॲक्च्युली असू दे, चांगलं आहे. तर त्यांच्या पायी जवळपास हा ब्लॉग बनवून घेतला आहे मी. मग आता बघू ह्याच ब्लॉगमध्ये काय काय अख्ख्या दिवसात घडताय. अख्ख्या दिवसात म्हणजे आता 4 तर वाजलं, 5-6 वाजेच्या नंतर मी आईला सांगितलं की आपल्याला व्हिडिओ बनवायचे म्हणून. तर आई सध्या आता झोपून घेतले, बा मी झोपून घेत आहो आणि संध्याकाळचे आपण व्हिडिओ बनवू. त्याच्यामुळे तिच्या आश्वासनावर आपण हाव त्या संध्याकाळचे व्हिडिओ आम्ही कसे शूट करता असा तसा तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये मी दाखवतो. तोपर्यंत एकदा आव्याला पण कॉल करून घेतो ना. एक मिनी ब्लॉग पण अपलोड करायचा प्रसाद टोले ब्लॉगिंग या चॅनलवर मिनी ब्लॉग टाकायचे मला आज अभी इसी वक्त, कारण त्या पनू बिनूसा चांगल्या नाचल्यात, त्याचाच मिनी ब्लॉग बनवतो आणि टाकून देतो. भरपूर दिवस कमेंट येत होती, तू ब्लॉगच बनवतो, मिनी ब्लॉग टाक, मिनी ब्लॉगमध्ये तू बॅकग्राऊंडला जो आवाज बोलतोस ना ते जरा बरा वाटतं ऐकायला. तर बघू आपण प्रयत्न करू, इकडून तिकडून व्हिडिओ जॉईन करून टाकून देऊ. सो भेटतो तुम्हाला आता जरा शूटिंग करताना. आणि असंच मंडळी आहे, आता ॲक्च्युली काय होतं माहिती आहे का, मी अननोन कॉल येतात, भरपूर कॉल येतात, ते कॉल मी ना उचलीत नाही. कधी कधी चांगल्या कामाचं असतात, ॲडव्हर्टाईजचं असतात, कधी कधी भरपूर जरा कॉल करतात, नंबर कुठून घेतात काय माहीत नाही. पण कधी कधी माणूस कसा असतो आता, म्हणजे माझा एडिटिंगचा टाइम असतो ना, त्या टायमालाच कॉल करतात. मी कॉल कधी उचलतो, ज्या टायमाला एकदम फ्री असतो त्या टायमाला बिंदास कॉल उचलतो. त्याच्यामुळे जरा मी या होत आहे डायरेक्ट घरपोच आली, विषयच संपला. असू ते चांगला वाटला मला, मस्त वाटला. अख्खा दिवस असा चालला होता झोपून इथंच, बरा वाटला जरा, मस्त वाटतंय. आता यांच्या पायी मी एक ब्लॉग पण माझा झाला फॅन्स पायी, आणि शॉर्ट व्हिडिओ पण आता मस्त बनवीन ना, ती पण एकदम जोमात बनवीन, बरा वाटल्यावर बनवीन मस्त एकदम. चला तर ब्लॉग चालू केला म्हणजे काय आहे माहिती आहे का, कुठं ना कुठं जायचा असतोच ना, तो घरीच ब्लॉग चालू केला होता ना.
100%.
तर आव्याचा कॉल आला. आव्या का कॉल केला?
चल जरा बाजारात जाऊ. गाडी सर्व्हिसिंगला दिले. एक मोठी गाडी झाली, आता बारकी गाडी. म्हणजे कमवलेले पैसे गाड्यांवरील.
<laughs> किती गेले, किती सांगितलं?
त्या गाडीला 12,000 गेलं. 12 का ते? हा, 12,000, 12-13 हजार. नाही, हिला 8,000. काय माहिती आहे का, जिथं आपण ज्याच्यावर कमवतो ना तिच्यावर घालवायला काही नाही वाटणार, बरोबर का नाही?
ही कोणची घेऊन फिरतोस?
ही दादाची आणली.
<laughs> ती बनवायला दिली ना, मग ही फिरवायलाच पाहिजे. फक्त सांगाडात ठेवलाय, गाडीत नेले आतली.
हाय.
Thank you, असंच बघत राहा.
हो, आज मी स्पेशली आज प्रसाद टोले यांना भेटतोय. त्यांचे मित्र अविनाश हव्या या दोघांचे नेहमी मी बघत असतो व्हिडिओ वगैरे, खूप चांगले बनवतात रील्स.
Thank you,
माझ्याकडनं दोघांना शुभेच्छा.
thank you.
आणि
काकाही चांगली बाईट दिली, धन्यवाद. असंच बघत राहा. पण ही गाडी खोलली तर का रे, नीला गेला कोण?
3,000 देतो हमारा.
3000 तीन दे ना आता बाबा, गणपती पण गेलं, 3000 रुपये दे ना.
मी माझा प्रामाणिकपणे हप्ता टाकलाय.
कार्ड पण दिलं, सगळा दिला तरी पण नाही. या खोललाय पण ना किती. हव्या त्यांना सांगतो ते 200-300 रुपये देतील, 8000 रुपये देणार आहे, त्याच्याकडे लक्षच देत नाही छोटूसा.
तेरा ये छोटू है, मेरा बात सुनना यार. ये सच बोल रहा है मैं. वो लोग 200-300 रुपया देगा, उसका देख रहा है, मेरा 8,000 का ये काम इधर देखना.
तुम्हाला काय ना ठाकूर.
वापर काय यार?
चल निल्या, चल ना बाजारात, बाजारात चल ना.
कुठे चालले तू?
ओ प्रीतीताई कुठे? हा
कुठे चालले तू?
घ्या रे. हे बरं मेंबर वाढवला तुम्हाला, आमचाच मेंबर आहे. तू पैसे देतो का नाही तेवढा सांग. ए घे जा, जा आव्या. घे जा, घे जा, देतो बघ, लवकर घे.
मी माझं इमानदारीत त्याला 3,500.
मार मार, नाही आव्याच्याच मार, माझ्या नको मारू. चल नाही. माझा फोन पे बंद आहे ना, तू मार त्याच्यावर. 4 वर्ष झालं द्यायला निघलाय, इतक्याला 500 रुपये व्याजानं टाकला असतं तरी त्याच 5,000 रुपये झालं असतं.
मग काय, चला ना,
चल चल डन. चला फायनली डन झालाय का निल्याचा. तर आता जरा बाजार फिरून यावं. गणपती नंतर बऱ्याच दिवसातून वाशिंदला आला ना. सो पहिल्यांदा गायकर बंधूकडे जाऊन याव. त्याचा पोरगा म्हणजे बालू गायकरचे नातू हे जाम कॉल करतायत, त्याचा कॉलच नाही उचलला कारण आता कामातच होतो, काय कॉल उचलू. आता वाशिंदला आला तर डायरेक्ट घरी जाऊ.
आमचा पण तेवढा गणपती बाप्पाचं दर्शन होईल.
हो ना ना, आम्ही नेहमीच असतो ना 21 दिवसाचा गणपती ना तिकडे असतो. म्हणजे मी तर फेरी मारायला तरी जातो. एकदा आव्यासा गेलती, एकदा आव्यासा कारा घेतला, कारा घेतला होता.
बाबा नाही काही गोली घेतला
म्हणजे कावला बसाला ना फांदी तुटाला, अशातली गत झाली त्यांची.
गोली यार का स्टेशनला मसाला आला तुम्ही.
<laughs> तसा तर आता जाऊ जरा दर्शन घेऊ तिकडं, बघू भेटला पाहिजे तो.
मोबाईल नाही ना काही नाही जवळ. भेटलो नाही भेटलो जाऊन यावं.
मी माझ्याकडे आहेत तर, कारण मस्त पैकी ब्लॉग एडिट करीत होतो नाही याचा फोन आला होता. आता डायरेक्ट घरीच जाऊन येऊ, भेटला तर भेट. येईन बोललो होतो, आलो ना, विषय संपला. आजोसला दाखवू दे पहिल्यांदा. नको नको, चल जातो आता मी, बाय बाय कर. झालाय आवाज कमी झाला, हाय का रे.
हाय.
चला चला आता इथल्या कल्टी मारू आणि जाऊ घरी.
गेलता ना त्यांना?
हो हो, काय तो बोल ना, समस्या समस्या काय आहे ती सांग.
गेलता ना?
अरे समस्या समस्या काय आहे
मी पण युट्यूबवर काढतो.
इकडे इकडे बोल, इकडे बोल, काय काढतो तू युट्यूबवर?
असेच व्हिडिओ काढतो.
असंच काढी तरी का. चला तर आपल्या रायगड पाड्यातली फॅन्स कंपनी भेटली होती. Bye bye. चला चलो, फोटो काढून घेतला, आता निघू डायरेक्ट घरी. इकडे बघ माग. फायनली गायकर बंधू मी जाऊन आलो. सो बघितला त्यांना, अजून तसंच तसंच आहे, काहीच फरक नाही, आवाज पण तसाच आहे.
आईची पण आठवण काढली.
आईची आठवण काढली, आईला सांग बोलतो माझी भाजी भेटली ना बोलतो, जिथं भेटेल तिथं डोक्यात बोलते नारा लागतील बोलतो. मग ते आईला गेल्या गेल्या सांगून देतो असा असा बालू गायकर मामा बोललो होता,
तो दिसल्या लोखंडाची टोपी घालून जातो.
डायरेक्ट पळून जा, थांबूच नको. तो चला आता आपण एक ह्या साईडच्या त्या साईडला जाऊ.
पहिली गोष्ट
वा वा, इतारा अजून आहे तो का इथं पराजो लय डेंजर, पण जाऊ दे, त्या साईडून ब्रिज केलाय. आता हे दुनियादारी जरा कमी झाली. तो चला भेटू तुम्हाला वाशिंदच्या त्या साईडला.
चला म्हणा, ह्यात नाही समजा आपण आल्यावर ब्लॉग लावलेला असतो का आधीच लावतो काय समजा. काय रे छोट्या, रेग्युलर लावतो का?
रेग्युलर रोजचा ना.
हा, इकडे बघ.
मग हो.
यायला कधी पण आम्ही एंट्री मारावं ब्लॉग लागलेलाच असतो.
हो
बरं आहे, चल.
हो,
हो शावना त्या
तुला पाहिजे त्या
नको त्या तो. चला आता छोट्याकडे पण येऊन झाला आपला.
म्हणजे चालू होता का मी?
मग आता जाऊ आपण घरी.
दर्शनाला गेलतो ना बायकरांकडे
ते याला मनूला भेटून जायचे. मनूला
मोनूच्या पाया पडू आपण तिथं.
मनूला पण भेटून जाऊ. हे दोन गिराईक ठीक आहे, तेच आहेत, ठरलेलंच आहेत. काही येऊन जायलाच लागतंय इथल्या मस्तपैकी.
ती पण बोलतील मोकाड बस, मोकाड आहे काही जिथं जातो तिथं डिगल तरी.
बरोबर. भाजीवाला भाजीवाला.
ही काजूवाली आई, हे भूषण. चलो तर आता आपण जाऊ मोनूकडं. बायकर बायकर चल, टाइमपास करू नका बायकर.
अरे निशांत
अरे तुझे का, चल जाऊ का? भाजीपाला घ्यायला आलाय का तू लग्नाच्या आधीच?
लगेच झाला ना.
लगीन झाला का म्हणून आलाय? चल
अरे निशांत,
चला, मोनूची तर गर्दी होती, थांबलो नाही. आता जाऊ घरी डायरेक्ट, व्हिडिओ बनवायचे, डायरेक्ट घरी चलाव्या. चल चुटकी, टीव्ही बंद कर लगेच बान.
अरे वा बेटा लगेच निघ.
चला आम्ही वाशिंगच्या आलो आणि एक शॉर्ट व्हिडिओ बनवायची होती, तर ते आपण बनवून घ्याव. आईने तयारी केले टकाटक. यो कर अशी.
तेवढं सामान
तू आग लावायला आलाय का इथं? अवकाली टावकाली तो आगत लावून जातो. सामान बोलतो, सामान बोलतो, तुम्ही अंदाज नाही. तिकडं आमचा माम आहे आतमध्ये, हिटलर घरात आहे एक तर.
होम मिनिस्टर
सो चला आपण एक शॉर्ट व्हिडिओ करून घ्याव. असाच आजचा दिवस जाईल आपला. आता तर वाजलं तर 8, मग ते एडिट करतानाच होईल आपल्याला, सगळाच होईल. त्याच्यामुळं काय करतो, इथेच ब्लॉगला एंड करतो. अख्ख्या ब्लॉगमध्ये ती आपली फॅन्स कंपनी आली, त्याच्यामुळं हा ब्लॉग रेडी झाला आपला. आणि अशीच फॅन्स कंपनी घरी आली तर बरं होईल, येत जा. पण तो लकी ड्रॉ आहे का, त्यांना मी भेटलो, तुम्हाला भेटण्याची गॅरंटी नाही, कारण तो मी रजेव आहे म्हणून भेटलो. पण त्यांना पण बरा वाटला, मला पण बरा वाटला. ती पोरगी रडत पण होती जरा, रडकुंडीला आली होती ती जरा. सो इथंच ब्लॉगचा एंड करतो. तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून.
चुटकीला चुटकीने भेटली म्हणून ना चुटकीला
चुटकी चुटकी ती दीदी तुझी बात काढीत होती का, तिला बायकर
हाय कर त्या दीदीला हाय.
दीदीला हाय करते, हाय.
नाही तो चॉकलेट इकडे आता बंद झाली.
तर इथेच ब्लॉगचा एंड करतो. तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून ठेवा, कमेंट करा आणि हाईप पण करा. Bye bye. आणि नवीन गेमिंग चॅनल कॉल आहे प्रसाद टोले गेमिंग, तर त्या चॅनलला पण जाऊन सबस्क्राईब करा आणि माझ्या जोडीला लाईव्ह पबजी खेळायला या स्ट्रीमिंगला. Bye bye.